आजही झोपेतच आहे, एक एक शपथ घेऊन जर 10 महाराष्ट्रात, पण आज इथं उपोषण चालू आहे. त्या उपोषणामध्ये मंत्री, खासदार, आमदार, सर्व पालकमंत्री, जेवढे काही शासकीय कर्मचारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, जेवढे काही राजकीय पुढारी आहेत, ते आज त्या उपोषणाला जाणार नाही आणि सरकारलाही जाग येणार नाही. त्यामुळं मी सर्वांना अजून एकदा आणखी कळकळीची विनंती करतो. आज आपले 6 समाज बांधव हे स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून त्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपण संपर्क करा, प्रत्येकानं प्रत्येक गावामध्ये आवाहन करा, शेजारच्या गावात आवाहन करा. 2 दिवसामध्ये काही करून आपल्याला पंढरपूर जाम करायचं आहे.
पूर्वी भटुंबरे गावामधून हे सर्व समाज बांधव या ठिकाणी आले आणि त्यांच्याबरोबर होळेगावचे पण पाहुणे आले. त्या सर्वांचं या सहा उपोषणकर्त्यातर्फे मी भटुंबरेकर जो कर्तृत्वाचा जो ठसा आहे तो उमटवला पाहिजे, एवढंच मी भटुंबरेकरांतर्फे आपल्याला आवाहन करतो. आणि या सहा उपोषणकर्त्यांना असंच उत्साहित करण्यासाठी रोज
आरक्षण राजा मल्हारराव होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
या ठिकाणी त्या डफ जे आलेले आहेत त्यांच्यासोबत ही रॅली तिकडून येईल. मी श्याम मजगेंना विनंती करतो, ही रॅली घेऊन त्या डफासोबत आपण या.
इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्यांनी आपल्या सोयीच्छेप्रमाणे 10 रुपये असू द्या, 100 रुपये असू द्या, 500 असू द्या, 1000 असू द्या, ज्याला जे शक्य वाटतंय त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आर्थिक स्वरूपामध्ये आपणाला शक्य असेल तेवढी मदत करावी. या ठिकाणी कॅश काउंटरवर म्हणून 2 जण बसलेले आहेत आपले स्वयंसेवक, त्यांच्याकडे ज्यांना कोणाला स्वइच्छेनं आणून द्यायचं असेल त्यांनी या ठिकाणी जमा करावे. या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातून वसमत तालुक्यातून समाज बांधव आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. वसमत तालुका, हिंगोली जिल्हा या ठिकाणी हे समाज बांधव आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
या ठिकाणी चीट मोगरा भागाचं एक वैशिष्ट्य आहे.
आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
चीट मोगरा भागाचं एक वैशिष्ट्य आहे. बिलोली तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील हे गाव. धनगर समाजाचा कोणही नेता जर त्या भागात गेला तर ते घोड्यावरून मिरवणूक काढतात. आम्ही त्या भागात गेल्यानंतर इतकं प्रेम देतात ते लोक की भारावून जातो आम्ही. एवढं प्रचंड संख्येनं महिला पुरुष त्या ठिकाणी जमतात. हे नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील चिटमोगरा हे प्रसिद्ध असलेलं धनगर समाजाचं मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे.
हॅलो, संतोष पंडित काळे, पिट्टी पाटोदा, जिल्हा बीड यांनी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून 1200 रुपये रोख वर्गणी दिलेली आहे. सुनील रामभाऊ होळकर सर, औषधी बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी 1000 रुपये रोख वर्गणी दिलेले आहे, त्यांचं धन्यवाद. या ठिकाणी बाईक रॅली होऊन बटुबरे आणि होळीचे काही लोक आले, त्यांना विनंती आहे की सर्वांना या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली आहे, सर्वांनी जेवण करून घ्यायचं. पलीकडे तिथे जेवणाची व्यवस्था केली, पलीकडल्या मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था सर्वांची केली.
थांबा थांबा. हा वाजवा वाजवा. हा खेळ खेळ होते खेळ.
ग्रामपंचायत सदस्य भटुंबरे यांनी मेंबर ग्रामपंचायत सदस्य भटुंबरे यांनी 500 रुपये दिले आहेत, धन्यवाद.
आम्ही समाज बांधव तालुका जिल्हा हिंगोली येथून पंढरपूर येथे एक 1200 संघटना आलेली आहे. समाजाला आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही वेळोवेळी या ठिकाणी आपल्या समाजाचे या ठिकाणी रास्ता रोको, नागपूर, दिल्ली, मुंबई हर ठिकाणी आरक्षणासाठी आम्ही आवाज उठवत आहोत. आज सुद्धा आम्ही आपल्या आमच्या आरक्षण आमदार आम्ही एक 50 जण गेलो होतो. प्रत्येक वेळी आम्ही आरक्षणासाठी रास्ता रोको, समाजासाठी जिथं समाजाची सूचना येईल तिथं प्रत्येक जागी आम्ही जात असतो.
चला चला. पुढं वाजवायचंय, चला पुढं वाजवायचं, तिथं वाजवायचंय, पुढं वाजवायचंय, पुढं वाजवायचं, पुढं वाजवायचं.
संयोजक समितीच्या वतीनं व आमरणात उपस्थित असलेल्या आपल्या बांधवांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
दादा फतेपूरकर दादा.
असं.
जय मल्हार. हे कुठले ते हलगीवाले?
चॅनल देशप्रेमी आहे. मी हे केलं, सबस्क्राईब केलं.
Thank you.